महाराष्ट्रासाठी काँग्रेसचा फॉर्म्युला ठरला. कुठल्या पक्षाला किती जागा आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघूयात. काँग्रेसच्या आघाडी समितीने महाराष्ट्रातील जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार केला आहे. आघाडी समितीने त्यासाठी आधी महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा करून त्यांच्या मागण्या समजून घेतल्या आणि नंतर जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करून अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे सोपवला. या फॉर्म्युल्यानुसार काँग्रेसला एकवीस ते बावीस जागा मिळू शकतात, शिवसेनेला अठरा ते एकोणावीस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसला सहा जागा मिळण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसाठी दोन जागा सोडण्यात आल्या आहेत. कुठे ठरला जागांचा फॉर्म्युला? काँग्रेसचे संयोजक मुकुल वासनिक, सलमान खुर्शीद, अशोक गेहलोत, भूपेन पटेल, मोहन प्रकाश या आघाडी समितीने देशातील Congress प्रदेश नेत्यांनी एकोण एकोणतीस ते तीस डिसेंबर या दोन दिवसांमध्ये चर्चा केली. त्यावेळी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सत्तावीस जागांची मागणी केल्याचे सूत्रांनी सांगितले. मात्र जागा वाटपाच्या वाटाघाटीची सुरुवात एकवीस बावीस जणांपासून सुरू करण्यात आली. चर्चेअंती दोन ते तीन जागांवर पाणी सोडण्यातही पक्ष तयार असल्याचे सूत्रांनी सांगितले. दृष्टिकोन बदलला, जयंत पाटील यांचे वक्तव्य. भाजपा विरोधात एकत्रित लढण्याचा निर्णय झाला. यापूर्वी अनेक निवडणुका Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र लढल्या आहेत. तेव्हाचे जागा वाटप बघता काँग्रेसचा दृष्टिकोन बदलला असेल तर आम्हाला माहीत नाही. वंचितबाबत खरगे निर्णय घेतील. प्रकाश आंबेडकर यांच्या बाबतीत महाराष्ट्रातील Congress नेत्यासोबत चर्चा व्हावी असे Sharad pawar यांचे मत होते. पण काँग्रेसने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की याचा निर्णय Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे घेतील, त्यामुळे तुम्ही त्यांच्याशीच चर्चा करा. यावरून खलबत्ते. जागा वाटपात मिलिंद देवरा यांनी मुंबईतील जागा अडकली आहे. येथे शिवसेनेचे खासदार राजू शेट्टी यांच्या पक्षाला एक जागा देण्यात येणार असली तरी ही जागा काँग्रेसच्या कोट्यातून कमी करण्यात येईल, अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. यापैकी महाराष्ट्रासाठी आता काँग्रेसचा फॉर्म्युला ठरला आहे. एकवीस जागा काँग्रेससाठी, अठरा जागा ठाकरे गट, सहा जागा राष्ट्रवादीसाठी, तर दोन जागा वंचितसाठी आणि एक जागा ही जी आहे ती राजू शेट्टी यांच्या पक्षासाठी ठेवण्यात आली आहे. अशा एकूण एक्केचाळीस अठ्ठेचाळीस जागा ठरलेल्या आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.